म्हणजे गावात आलो आणि पाणीपुरी खाल्लीच नाही असं कधी होणारच नाही कधी. त्यामुळे आता आम्ही पाणीपुरी खातो.
हाय.
कसा गेला दिवस?
हा, छान होता. लय दमली आज मी.
हा ना, सकाळी आज लवकर गेला होता ना, 9:30 वाजताच.
लवकर गेली आणि उशिरा आली आज उलट.
हा ना, 6:30 वाजले, मी कधीची वाट बघते. हा ना.
6:30 वाजले. आज पगार झालाय ना म्हणून उशीर झालाय.
हा का, First salary.
हा, फर्स्ट सॅलरी झाली आज. जाऊ आता.
आज मग आपण देवाला जाऊ कुठेतरी. गणपतीला जायचं का?
गणपतीला जायचंय. मी येता येतच म्हणत होते गणपतीला जाऊ आता.
आणि मला शॉपिंग पण करायची थोडीशी.
जाऊ जाऊ.
आज पण आपण कोइन्सिडेंटली सेम झालोय.
हा ना.
चला आता तुम्ही फ्रेश व्हा, मग आपण आवरू.
फ्रेश होती, मग आपण जाऊ मस्त.
हां, मग आपल्याला व्हिडिओची सुरुवात पण करायची. आपण सकाळपासून काहीच नाही केलं आज. <laughs> ठीक आहे, चला. हाय, Good evening.
हाय.
ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला एकदम आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण भरपूर उशिरा करतोय, कारण सकाळपासून काही शूट नाही केलं. ऋतुताई पण आत्ताच आलेलं आहे.
<laughs> मी पण घरी नव्हती आणि तिने पण आज काहीच नाही केलंय, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आत्तापासून झाली आहे.
हां,
आणि मला सांगायला आवडेल तुम्हाला की आजच माझा पहिला payment झाला आहे. तर म्हटलं payment झालं आहे तर पहिले देवाला काहीतरी घेऊ आणि मग तो खर्च करू.
हो,
मग आता आम्ही दोघीजण चाललो आहे गावात देवासाठी काहीतरी प्रसाद घेतो.
प्रसाद वगैरे घ्यायला.
हां, आणि
आणि मला पण शॉपिंग करायची आहे. तर मग आता आम्ही मस्त गावात जाऊ, शॉपिंग करू आणि तुम्ही आमच्यासोबत गावात चला.
गावात चला. तर आज खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ऋतूचं काय शिक्षण झालं आहे, ऋतू काय जॉब करते. तर माझं शिक्षण BE civil engineering झालं आहे आणि सध्या मी आर्किटेक्ट ऑफिसला ॲज अ सिव्हिल इंजिनियर म्हणून जॉईन केलं आहे. तर आज माझा पहिला पगार झाला होता. याआधी मी नाशिकला जॉब करत होते, त्यानंतर सिन्नरला आता महिन्यापूर्वीच जॉईन केलं आहे. म्हणून मग आता गणपती बाप्पांसाठी प्रसाद घेऊन चाललो आहे. इकडे फुले आणि प्रसादही घेऊन झाला होता. आता चाललो आहे आम्ही गणपतीच्या दर्शनाला. तर तुम्ही देखील आमच्यासोबत दर्शन घ्या. हा सिन्नरचा महागणपती म्हणून ओळखला जातो. खूप मोठा गणपती आहे आमच्या सिन्नरमध्ये. संपूर्ण महाराष्ट्रात मोठा गणपती सिन्नरमधलाच आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या
साधारणतः 2 दिवस झाले आपल्या चॅनलला चालू होऊन आणि 2 दिवसातच सर्व ताईंचा आणि मावशींचा खूप छान प्रतिसाद येतो आहे आम्हाला. तुम्ही सगळे आमच्यावर खूप प्रेम करत आहात, असंच प्रेम पुढेही असू द्या. फक्त इतकंच की चॅनल आपला व्हिडिओ बघण्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आम्ही दोघींनीही तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचल्या. सगळ्या ताईंनी आणि मावशींनी खूप छान छान कमेंट केल्या होत्या. तुमच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत आणि आम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला हळूहळू देऊच. गणपती मंदिराशेजारीच सिन्नरचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांचंही मंदिर आहे. आम्ही इथेही आलो आणि भैरवनाथ महाराजांना प्रसाद वगैरे दाखवून दर्शन घेतलं.
तर दोघींचं दर्शन घेऊन झालं, आता देवाला प्रसाद पण दाखवलाय. तर आता आपण जाणार आहे गावात, पूजाला थोडीशी शॉपिंग करायची. चला मग आता शॉपिंग करू.
चला चला ना. कसा आहे?
छान आहे.
कॉट सेट.
छान छान आहे.
कलर कसा आहे?
छान दिसतोय.
बघू तुमचं. कोणता चांगला वाटतोय?
येलो वाला.
येलो ना?
हम्म.
मला पण प्लेनच आवडलं. हा गाऊन पहिल्यांदा गाऊन घेते मी.
छान दिसतोय.
मी कधीच गाऊन घातलेला नाही आजपर्यंत, पण मग आता घरी राहते ना, मग सध्या कम्फर्टेबल. छान आहे ना डिझाईन?
छान आहे, छान आहे.
कलर पण छान आहे थोडा. चला आता आमची शॉपिंग झाली आहे. मस्त पावसाचे थेंब येत आहे, लवकर घरी जाऊ, स्वयंपाक पण करायचा आहे. चला.
पावसातच आहे आता.
<laughs> आता आम्ही पाणीपुरी खायला आलोय.
शॉपिंग वगैरे सगळं झालंय, आता घरी जायचंय, पण घरी जायच्या आधी आम्हाला पाणीपुरी खायची आहे.
आणि ऋतुताईंची पाणीपुरी एकदमच फेवरेट आहे.
आज हा फेवरेट.
म्हणजे गावात आलो आणि पाणीपुरी खाल्लीच नाही असं कधी होणारच नाही कधी. त्यामुळे आता आम्ही पाणीपुरी खातो, तुम्ही पण खा.
घे ना खाऊन सगळा, घे खाऊन.
हा हा.
पगार झाला बहिणीचा आमच्या पहिला.
पहिला पगार झालाय.
पुढच्या पगाराला पार्टी, आता पेढे.
दोन दोन चालेल.
घरी आल्यानंतर देवघरातही प्रसाद दाखवला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली.
आम्ही गावातून आलोय आता आणि तुम्ही बघता इथे खूप सारे ड्रेसेस आहे. आम्ही दोघींनी खूप सारी शॉपिंग केली आहे, म्हणजे खूपच खर्च केला आहे ना आज. <laughs> तुम्हाला आता आम्ही दाखवतो आम्ही काय काय केलं. सगळ्यात आधी तर आम्ही घरी आलो, स्वयंपाक झाला, जेवण झालं, सगळं आवरलं आणि आता निवांत बसलोय म्हणून तुम्हाला सगळं दाखवतोय. सगळ्यात आधी तर मी खूप सारे गाऊन घेतले. हे बघा, हा एकदम म्हणजे असा डेली यूजसाठी एकदम सिंथेटिक मऊसूत कापड आहे आणि कलर कॉम्बिनेशन तर मला खूप आवडलं.
छान आहे.
एकदम लाईट कलर आहे आणि डिझाईन पण आवडली मला. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हा गाऊन तर माझ्या मम्मीला खूपच आवडला असता. ग्रे कलर आहे, तिला असेच कलर आवडतात.
हां,
छान आहे ना?
छान आहे, छान आहे.
हा पण एक गाऊन घेतला आहे नेव्ही ब्ल्यू कलरचा.
तीन तीन झाले.
तीन तीन झाले. म्हटलं आता आपण सध्या घरीच आहे, डेली यूजला आपल्याला कम्फर्टेबल राहील. उन्हाळ्याचं खूप गरम होतं, सो मी तीन तीन गाऊन घेऊन आलेली आहे. आणि नाईट सूट पण घेतला आहे मी एक.
वरती पण आहे खूप सारे कपडे.
नाईट सूट कितीचा होता हा? 750 ते 800 रुपयाचा होता नाईट सूट.
650.
याच्यामध्ये ना हे बघा, खूप छान असं चेक्सचं शर्ट आहे आणि खूप असं स्ट्रेचेबल आहे.
जाडी झाली तर.
<laughs> जाडी झाली काही पण स्ट्रेचेबल आहे. म्हणजे आता घरात तर नाही, पण कुठे असं गेलो आपण आउट ऑफ तर छान आहे घालण्याजोगा, एकदम स्टायलिश आहे थोडासा.
आउट ऑफ जाणार नाही आता.
पण सध्या आम्ही कुठे जाणार नाहीये, त्यामुळे तो काही वापरणं योग्य नाहीये.
घरात नाही.
पण डेली यूजसाठी ह्या कुर्तीज आणलेला आहे. कलर कसे वाटले तुम्हाला सांगा.
छान आहे दोन्ही
माझ्याकडे आकाशी कलर नव्हता.
पण सेम आहे. हा पण छान आहे, दोन्ही सेम सेमच आहे.
हां, कॉलरची कुर्ती आहे, त्याला बटन्स पण आहे आणि मस्त आहे कलर. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
हा पण एक आहे त्यातच येलो सेमच.
हां, दोन्ही पण कुर्तीची डिझाईन सेमच आहे, प्राइस पण सेम आहे. काहीतरी 482चं ही कुर्ती नाही, दोन्ही पण 482 482च्या आहेत.
482 सेम सेमच आहे दोन्ही पण.
हां, फक्त कलर वेगवेगळे. कलर कसे वाटले? ब्राईट कलर आहे ना, छान वाटतं ब्राईट कलर.
छान आहे. आणि अजून काय राहिलं?
हां, हा ड्रेस हा आम्ही याला काय म्हणता,
हा कुर्ती पॅन्ट सूटच आहे तो पण.
कुर्ती पॅन्ट सेटच आहे हा. आणि हा असाच घेतला डेली यूजसाठी. हा फक्त 250चा आहे. छान पडला हा मला 250ला, म्हणजे कुर्ती पण आणि पॅन्ट पण आली.
250चा.
तसा हा 482चा होता.
हा एकच आहे. हा 482चा एकच आहे.
हां, हे दोन्ही पण 482चे होते. मग त्या मानाने हा परवडला. याच्यामध्ये 250ला पॅन्ट पण आली आणि कापड पण चांगलं आहे त्याचं, कपडा क्वालिटी पण छान आहे. म्हणजे डेली यूजच्या हिशोबाने खूप छान आहे.
छान आहे.
कलर पण छान आहे, असा लाईट कलर आहे.
आणि ही एक पॅन्ट फक्त
हां, <laughs> ही लेगिन्स घेतली अशीच वापरण्यासाठी कुर्तीवर.
कुर्तीवर
आणि ही व्हाईट ओढणी,
ओढणी तिचा बंडल
अरे बाप,
<laughs> ती पूर्ण गोल गोल आहे, ती पूर्ण ओपन करायला भरपूर वेळ जाईल.
झालाय.
मला तर वाटलं चराट आहे ते.
<laughs> हा, चराट सारखंच आहे ते.
कपडे वाळत घालायचे.
<laughs> असं वाटतं पिळलेली आहे.
नाही हा तसं पण राहत ना, माझ्याकडून निघत नाही अजून.
ए भारी ना.
थांब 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 थांब.
थंबनेलला हा फोटो घ्यायचा का?
<laughs>
थांब
हा, फायनली
फायनली निघाली का? थांब थांब.
निघ बाई, अडकू नको ग.
थोडी पातळ,
110ची ओढणी आहे, त्यांनी 10-20 रुपये कमी केले. थोडी पातळच दिसते मला, खूपच पातळ आहे, पण ठीक आहे.
खूपच पातळ आहे.
आता आपल्याला काय
आपले आणून द्यायचे.
उन्हाची बरी आहे डेली यूजला, हो की नाही?
ठीक आहे.
कुर्तीवर, ह्या कुर्त्यांवरच घेतली मी. याच्यामध्ये व्हाईट कॉम्बिनेशन होतं.
दोघं पण याच्यावर जाईल की नाही, याच्यावर पण आणि याच्यावर पण, दोघं पण याच्यावर.
हां, दोघा याच्यावर जाऊन, हो की नाही? इवन याच्यावर पण जाईल. आता समजा हे व्हाईट आहे ना, तर याच्यावर पण जाईल, म्हणजे अशी रेग्युलर यूजला.
व्हाईट
अशी खूप सारी 3 in 1 झाली आहे.
3 in 1 झाली ती, 3 in 1.
अजून माझ्याकडे 2-3 कुर्त्या आहेत, त्याच्यावर पण जाईल ती व्हाईट. आणि हा कोणता गाऊन होता?
हां
हा वाला गाऊन, याची प्राइस फक्त 300 रुपये आहे. मला खूप आवडला, कलर पण खूप आवडला. तुम्हाला कोणता गाऊन आवडला कमेंटमध्ये. अरे कुठे गेला त्याची सुरुवात?
मागे
अरे हा,
आणि आणि ऑर्डर करायचं असलं तर काय करायचं?
थांब. काहीच नाहीये, ऑर्डर नाहीये.
ऑर्डर करायला ऑप्शनच नाही, आम्ही दुकानातून घेतलेलं आहे.
घेतलंय ऑनलाईन नाही.
नाही नाही, ऑडियन्सला ऑर्डर करायचं असलं तर कसं काय करतील?
आम्हाला सांगायचं आणि तू कुरिअर करून दे, तू पॅकिंग छान करतो ना.
हम्म, हम्म.
आपला राहुल दादा तुम्हाला कुरिअरनी पाठवून देईल जर तुम्हाला आवडला असेल तर.
नाही राहुल दादा म्हणाल माझं मसाल्यांचं खूप आहे, मला नका सांगू आता काही.
हा, मला काम नका सांगू. हा वाला जो आहे ना नेव्ही ब्ल्यू कलरचा, हा 650चा गाऊन आहे बरं का. हा 650चा आहे. याची क्वालिटी पण तशी आहे, कापड पण खूप छान आहे. मी आमच्या सिन्नरमध्ये सिलेक्शन नावाचं दुकान आहे, तिथूनच हे खरेदी केलेली आहे मी. आणि हा वाला जो गाऊन आहे ना, हा 500 रुपीजचा आहे.
कलेक्शन झालं.
हा ग्रेवाला 500चा आहे.
हा पण हा छान आहे, मला हा आवडला होता, छान आहे हा.
म्हणजे तुम्ही रेट विचारशाल म्हणून तुम्हाला सांगितलं. हा, आणि सगळ्या गाऊनचा कपडा खूप छान आहे. म्हणजे हे याला काय म्हणता येईल, कॉटन आहे का हे? कॉटन पण नाही, म्हणजे असं वेगळंच आहे, पण खूप स्मूथ आणि खूप कम्फर्टेबल कपडा आहे त्याचा.
काय माहिती, पण मग छान आहे, उन्हाळ्यासाठी छान आहे, कारण खूप गरमी इकडं, खूप जास्त.
उन्हाळ्यासाठी छान आहे. हे दोन्ही पण छान आहे आणि कॉस्टली पण आहे हे दोन्ही पण, पण कपडा क्वालिटी खूप छान आहे. तसा हा आपण म्हणतो ना चीप प्राईज आहे, पण क्वालिटी चांगली आहे, हा ना.
पण छान आहे, छान आहे क्वालिटी त्याची.
300च्या मानाने खूप छान आहे हा, म्हणून मग मी हा पण घेऊन टाकला. आणि लाईट कलर होता, म्हटलं चला घेऊन टाकू काळा निळा घालण्यापेक्षा. कशी वाटली मग तुम्हाला आमची शॉपिंग?
नक्की सांगा आणि
हां, तुम्हाला काय काय आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग कसा वाटला तेही सांगा आणि सगळ्यात मेन सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत आता पुन्हा भेटू पुढच्या
सकर प्राईज करा, सकर प्राईज.
जॉब तुम्हाला.
<laughs> सरप्राईज करा आणि पुन्हा भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
हां, सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.
Good night.